दशक पहिला स्तवननाम. समास तिसरा शारदास्तवननाम. या समासात शारदा देवीला वंदन केले आहे. जी शारदा ब्रह्मदेवाची कन्या, शब्दांचे मूळ, वाणीची देवता आणि वेदमाता आहे, तिला नमन केले आहे. ती परा, पश्यंती व मध्यमा आणि वैखरी या वाणीच्या रूपाने रूपाने शरीरात वास करती आहे. परा, पश्यंती आणि मध्यमा या तीन वाणीने अंतकरणात निर्माण झाले ते ती वैखरीच्या रूपाने प्रकट करते. म्हणून जिथे साहित्य निर्माण झाले ते सर्व शारदेमातेमुळे होय, जी मायारूप आहे आणि जिच्या मायेमुळे श्रवण, भजन, भक्ती हे सर्व शक्य होतात, जी परमेश्वराची प्रत्यक्ष अवतार आहे, अशा शारदामातेस नमस्कार असो.
दशक पहिला स्तवननाम. समास तिसरा शारदा स्तवन. श्रीराम समर्थ. आता वंदीन वेदमाता श्रीशारदा ब्रह्मसुता शब्दमूल वाग्देवता मा माया जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार जे शब्दाचे अभ्यंतर उकलून दावी जे योगियांची समाधी जे धारिष्टांची कृतबुद्धी जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी जे महापुरुषाची भार्या अति संलग्न अवस्था तुर्या जयकरिता महत्कार्या प्रवर्तले साधू जे महंतांची शांती जे ईश्वराची नीच शक्ती जे ज्ञानियांची विरक्ती नैराश शोभा जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळाविनोदेची मोडी आपण आदिपुरुषी दडी मारून राहे जे प्रत्यक्ष पाहता आडळे विचार घेता तरी नाडळे जयेचा पार न कळे ब्रह्मादिकांसी जे सर्व नाटक अंतर्कळा जाणीव स्फूर्ती निर्मळा जयचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती जे लावण्य स्वरूपाची शोभा जे परब्रह्मसूर्याची प्रभा जे शब्दीय वदोनी उभा संसार नासी जे मोक्षश्रिया महामंगळा जे सत्रावी जीवनकळा हे सत्वलीळा सुसीतळा लावण्यखाणी जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तार्या वाढली इच्छाशक्ती जे कळीकाळाची नियंती सद्गुरुकृपा जे परमार्थमार्गींचा विचार निवडून दावी सारासार भवसिंधूचा पैलपार पाववी शब्दबळे ऐसी बहुवेशे नटली माया शारदा एकली सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे तिन्ही वाचा अंतर्या आले ते वैखरिया प्रगट केले म्हणून कर्तृत्व जितुके जाले ते शारदा गुणे जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी सृष्टीरचना लोक तिनी विस्तार जयेचा जे परमार्थाचे मूळ नांतरी सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती जे योगियांचे ध्यानी जे साधकांचे चिंतनी जे सिद्धांचे अंतःकरणी समाधिरूपे जे निर्गुणाची ओळखण जे अनुभवाची खूण जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवन करीती नाना रूपी जयसी स्तविती प्राणीमात्र जे वेदशास्त्रांची महिमा जे निरोपमाची उपमा जयकरिता परमात्मा ऐसे बोलीजे नाना विद्याकळा सिद्धी नाना निश्चयाची बुद्धी जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती मात्र जे हरिभक्तांची निजभक्ती अंतर्निष्ठांची अंतरस्थिती जे जीवनमुक्तांची मुक्ती सायोज्यता ते जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोरा थोरासी गोवी जाणपणे जय जय दृष्टीने देखिले, जय जय शब्दे ओळखिले, जय जय मनास भासले, तितुके रूप जयचे. स्तवन भजन भक्ती भाव मायेम वाचून नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती, म्हणूनी थोराहुनी थोर, जे ईश्वराचा ईश्वर तैसी माझा नमस्कार. तदांशेंची आता. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवननाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.